Madha Lok Sabha मतदारसंघातील SHARAD PAWAR गटाचे Dhairyasheel Mohite Patil जिंकणार की भाजपचे रणजितसिंह निंबाळकर जिंकणार यासाठी पैजा लागलेल्या आहेत. निलेश पाटील या शेतकऱ्यांना 11 नव्या कोऱ्या बुलेट्स देण्याची पैज लावली आहे. Dhairyasheel Mohite Patil जिंकतील असा दावा करत त्यांनी 11 बुलेटची पैज लावली आहे. हा पैजेचा विडा Dhairyasheel Mohite Patil यांचे विरोधक असलेल्या रणजितसिंह निंबाळकरांचे समर्थकाने उचललाय. माढ्यातून रणजितसिंह निंबाळकरच जिंकतील असा दावा अनुप शहा या समर्थकानं केलाय. जर अनुप शहा ही पैज हरले तर ते निलेश पाटील यांना 22 बुलेट देणार आहेत.
नोटरी झाल्यानंतर त्याचं पुढच्याचं नाव येणार त्यात की ह्या ह्या माणसं व्यक्तीने ह्या ह्या चिन्हासाठी ही शर्यत लावलेली आहे आणि आम्ही तुतारीसाठी ही शर्यत लावलेली आहे. तरी पुढलं जी पैज लावते त्याचं ते चिन्ह निवडून आलं तर आम्ही त्यांना बुलेट ती त्यांना राहणार असं आम्ही नोटरीवर उल्लेख येणार आणि तुतारी आली तर ती बुलेट आम्हाला येणार अशी आम्ही शर्यत लावलेली आहे.
मी त्यांचं आव्हान स्वीकारतो. ते 11 बुलेटची पैज लावतायत. जर मी जिंकलो तर त्यांनी 11च बुलेट द्यायच्या, मी जर हरलो तर मी त्यांना 22 बुलेट देईल. माझं प्रति आव्हान आहे त्यांना. माढ्यामधनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरच होणार याबद्दल कुठलंच दुमत कुणाच्या मनात असायचं कारण नाही.